नमस्कार, Bhagyashree's Vaastu Tips या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण morpisache upyog या विषयावरती बोलणार आहोत. तर आपण मोरपीस कुठं कुठं वापरू शकतो? तर तुमची मुलं चिडचिड करतात, ते अभ्यास करत नाही आहेत, तुम्ही आर्थिक तंगीचा सामना करताय, तुमच्या प्रवेशद्वारात काहीतरी वास्तुदोष आहे, तुमच्या ईशान्य दिशेत वास्तुदोष आहे किंवा नवरा बायकोंचं पटत नाही आहे, तर या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. मोरपीस दिसायला जेवढं सुंदर त्याच्यापेक्षा जास्त त्याचे चमत्कारिक फायदे आहेत. भगवान श्रीकृष्णांच्या मुकुटामध्ये मोरपीस आहे. भगवान कार्तिकेय यांचं वाहन मोर आहे. पूर्वीच्या काळी ऋषीमुनी मोराच्या पिसाच्या लेखणीचा वापर करत असत. मोरपिसाचे खूप जास्त उपयोग आहेत. मग हे मोरपीस आपण आपल्या घरामध्ये कसं वापरू शकतो आणि कशासाठी वापरू शकतो? असं म्हणतात मोरपिसात असंख्य देवी देवतांचा वास असतो. तर आपण पाहूयात आपल्या घरामध्ये हे कसं वापरायचं. आता आपलं मूल खूप चिडचिड करते, रागराग करते, आरडाओरडा करते किंवा त्याला नजर लागली आहे, तर आपण कसं वापरायचं आहे? तर एक सात मोरपिसांचा बंच घ्यायचा आहे आपल्याला आणि काय करायचं आहे, त्याच्या डोक्यापासून ते पायापर्यंत सात वेळा उतरवायचं आहे आणि त्याच्यानंतर उंबऱ्याच्या बाहेर जाऊन हे झटकायचं आहे, जसं की आपण मिठाने नजर उतरवतो. हा उपाय आहे तो तुम्हाला सलग तीन दिवस करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही ही मोरपिसं नेहमीच्या जागी म्हणजे जिथं तुम्ही ठेवता तिथं किंवा देव्हाऱ्यातही आणून ठेवू शकता. त्याच्यानंतर तुमचा मुलगा अभ्यास करत नाहीये किंवा त्याचा अभ्यासात मन लागत नाहीये, तर काय करायचं आपल्याला, आपल्या वास्तूमध्ये एक झोन असतो, वेस्ट साऊथ वेस्ट, म्हणजे पश्चिम आणि नैऋत्याच्या मधली दिशा. तर ही जी दिशा आहे ती आपण मुलांच्या शिक्षणाशी निगडीत दिशा आहे असं वास्तुशास्त्रामध्ये मानतो. तर काय करायचं आपल्याला, तिथे एक मोरपीस घ्यायचा आहे आणि त्या दिशेमध्ये आपल्याला स्टिक करायचं आहे. मग ते तुम्ही लॅमिनेट करूनही स्टिक करू शकता. तुमचा मुलगा जिथं अभ्यासाला बसतो म्हणजे त्याच्या स्टडी टेबलवरती एखाद्या फुलदाणीमध्ये तुम्ही मोरपीस सजवून ठेवू शकता. त्याच्या इथं जर पेन्सिलचा एखादा बॉक्स असेल रिकामा तर त्याच्यामध्येही तुम्ही मोरपिसं ठेवू शकता. आता एक सगळ्यात सुंदर उपाय काय आहे, एक मोरपीस घ्यायचं आहे. तुमच्या जर देवघरात सरस्वती मातेची फोटो फ्रेम असेल किंवा साधा फोटो असेल तर त्याच्यासमोर बसायचं आहे आणि हा उपाय करताना शक्यतो तुम्ही तुमच्या मुलाला किंवा मुलीला जवळ बसवा, शेजारी बसवा आणि त्याच्यानंतर एकशे आठ वेळा सरस्वती मातेचा सरस्वती मंत्र चांट करायचा आहे आणि सरस्वती मातेला त्याच्यानंतर अशी मागणी करायची आहे की माझ्या मुलाचा अभ्यासात लक्ष लागू दे, त्याच्या बुद्धीचा चांगला विकास होऊ दे. ते मोरपीस तिथंच रात्रभर ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ते सकाळी त्याच्या दप्तरात किंवा एखाद्या पुस्तकाच्या पानामध्ये ठेवायचं आहे. हा झाला मुलांसाठीचा उपयोग. समजा काही नवरा बायकोंच्यात पटत नाहीये, वादविवाद होतात ते, तर काय करायचं आहे, तुमचा जो फोटोचा अल्बम असतो तर त्याच्यामध्ये तुम्ही मोरपीस ठेवू शकता.
तुमच्या वास्तूमध्ये एक झोन असतो, म्हणजे आपली वास्तू जर सोळा दिशात त्याची जर विभागणी केली तर एक झोन तयार होतो, नॉर्थ नॉर्थ वेस्ट, म्हणजे उत्तर आणि वायव्यच्या मधली दिशा. तर काय करायचं आहे, तिथं पती पत्नींची फोटो फ्रेम घ्यायची आहे आणि त्याच्या खाली ही दोन मोरपिसं अशी क्रॉसमध्ये लावायची आहेत. आता ही दिशा जी आहे तर ही अट्रॅक्शनची दिशा आहे, पती पत्नींमधील संबंधांची दिशा आहे. तर दोघांमधलं अट्रॅक्शन वाढवण्याचं काम जे आहे ते इथं करतं, मोरपीस तिथले निगेटिव्हिटी खेचतं. त्याच्यानंतर जर तुम्ही आर्थिक तंगीचा सामना करत असाल तर एक मोरपीस तुम्ही उत्तर दिशेला लावा. आता उत्तर दिशाच का? मी मा माझ्या मागच्या एका शॉर्ट व्हिडिओमध्ये उत्तर दिशेचं महत्त्व सांगितलं आहे. उत्तर दिशा ही जलतत्वाची दिशा आहे, तुमच्या बिझनेसची आहे, तुमच्या नोकरीची आहे, तुमची जी आर्थिक आवक आहे तर तिची दिशा आहे ती. मग त्या दिशेत जर काही निगेटिव्हिटी असेल तर ती काढण्यासाठी आपण तिथं मोरपिसाचा वापर करायचा आहे. जर तुमचं प्रवेशद्वार चुकीच्या दिशेत असेल किंवा असंच सहजही आपण हे मोरपीस तुमच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर लावू शकता. तर मी म्हणणार नाही की हंड्रेड पर्सेंट ह्यानं वास्तुदोष जो प्रवेशद्वाराचा आहे तो जाईल, पण हा तिथली जी निगेटिव्हिटी आहे ते खेचण्याचं काम मात्र मोरपीस करतं. त्याच्यानंतर ईशान्य दिशा, ईशान्य दिशेतही तुम्ही मोरपीस लावू शकता. आता ईशान्य दिशा ही अतिशय महत्त्वाची दिशा आहे. ईशान्य दिशा ही मुलांच्या शैक्षणिक प्रगतीची दिशा आहे, ही तुमच्या आध्यात्मिक प्रगतीची दिशा आहे आणि ही तुमच्या आर्थिक प्रगतीची पण दिशा आहे. त्यामुळं ईशान्य दिशेमध्ये वास्तुदोष अजिबात असता कामा नये, तर तिथंही तुम्ही मोरपीस लावू शकता. मोरपिसाचे असे बरेच उपाय आहेत, म्हणजे समजा एखाद्या माणसाला भीती वाटतीये तर त्याच्या उशाखाली तुम्ही सात मोरपिसं ठेवू शकता. हा व्हिडिओ तु-, तुम्हाला आवडला असल्यास सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला व्हिजिट करा. Thank you.